नमस्कार मंडळी, अमेरिकेमध्ये हिवाळा सुरू झाला की आम्ही बर्फ कधी पडेल याची वाट बघत असतो. खरं तर न्यूजर्सीमध्ये दरवर्षीच बर्फ पडतो, पण सीझनच्या पहिल्या बर्फाची मजा ही काही आगळी वेगळीच असते. रात्रीतनं बर्फ पडलेला असेल आणि सकाळी बेडरूमच्या खिडकीचा पडदा सरकवल्यानंतर हा नजारा बघण्याचं सुख आम्हाला अनुभवता येतं. झाडं, गाड्या, रस्ते सगळं जणू काही एखाद्या कापसात गुंडाळून ठेवलंय असंच वाटतं. सगळं जग शांत झाल्यासारखं वाटतं. कोणताही आवाज नाही, गडबड नाही, फक्त पांढऱ्या शुभ्र बर्फाची चादर अलगद सगळीकडे पसरलेली असते. काय ही निसर्गाची किमया बघा. आकाशातून अगदी हलके हे असे स्नोफ्लेक्स अलगद खाली उतरत असतात. जसं आकाशातून पाऊस कोसळताना बघायला मजा येते ना, तसेच हे पांढरे कण खाली उतरत असतात, ते बघायला खूप मजा येते. घरातल्या खिडकीत बसून हातात मस्त एक कडक चहाचा कप आणि त्या गरमागरम चहाचा एक एक घोट घेता घेता हा बर्फ पडताना बघणं, हा अनुभव जरी आल्हाददायक असला पण तोच बर्फ साफ करणं हा तेवढाच त्रासदायक अनुभव आहे. अमेरिकेमध्ये बर्फ साफ करण्याची जबाबदारी ही आपण ज्या टाउनशिपमध्ये राहतो त्यांची, ज्या कम्युनिटीमध्ये राहतो त्या होम ओनर्स असोसिएशनची आणि एक नागरिक म्हणून आपली पण ती जबाबदारी असते. टाउनशिपकडून येणारे स्नो प्लो ट्रक्स हे मुख्यतः हायवे, शाळा, हॉस्पिटल, बस रूट्स हे सगळ्यात आधी साफ करतात आणि आपण ज्या कम्युनिटीमध्ये राहतो तिथला स्नो साफ करण्याचं काम हे एच ओ ए म्हणजेच होम ओनर्स असोसिएशन आणि आपलं स्वतःचं असतं. एच ओ ए हे internal roads, parking lots, walkways वगैरे साफ करतात, पण आपल्या घरासमोरचा वॉकवे किंवा ड्राईव्हवे हे साफ करण्याची जबाबदारी आपली असते. आणि अर्थातच आपल्या गाडीवर पडलेला स्नो काढणं ही पण आपलीच जबाबदारी असते. आणि जेव्हा हा स्नो ताजा पडलेला असतो तेव्हाच तो काढला तर तो पटकन निघतो, नाहीतर नंतर मग तो कडक होतो आणि काढायला त्रास होतो आणि वेळही खूप लागतो. हे जे स्नो प्लो ट्रक्स असतात तर ते बर्फही काढतात आणि या ट्रकच्या मागे एक स्पिनिंग डिस्क असते, त्यातून रॉक सॉल्ट म्हणजेच आपलं खडे मीठ पडत असतं. या फिरणाऱ्या प्लेटवरून सॉल्ट हे जोरात उडतं आणि रस्त्यावर सगळीकडे समप्रमाणात पडतं. आता हे रॉक सॉल्ट का टाकतात तर त्यांनी बर्फ वितळायला मदत होते, रस्ते स्लिपरी होत नाहीत आणि त्यामुळे रस्त्यावरनं सुरक्षितपणे चालू शकतो. बर्फ पडताना जेवढा सुंदर दिसतो त्याच्या दुसऱ्या दिवशी तो बघायलाही नको वाटतो. पांढऱ्या शुभ्र बर्फाचा नंतर काळपट असा कलर होतो, त्यामध्ये रस्त्यावरची घाण, मीठ हे सगळं मिसळलेलं असतं. लोक त्याच्यावरनं चालतात, पाय ठेवतात, त्याच्यामुळे तो असा बर्फ चुरगळल्यासारखा दिसतो आणि हाच बर्फ कधी वितळेल असं होतं. चला, अमेरिकेतलं बर्फपुराण तर तुम्हाला सांगितलं, पण हे नवीन वर्ष तुमच्या घरात शांतता, समाधान, आनंद आणि आत्मिक ऊब घेऊन येवो हीच इच्छा. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. धन्यवाद.